Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची जी रेसिपी आहे त्याला तुम्ही इडली पुडी किंवा पूडी इडली असं म्हणू शकता. हा साऊथ इंडियन पदार्थ आहे, चवीला खूप छान लागतो. साऊथ इंडियन जे हॉटेल्स असतात तिथे हा पदार्थ अगदी सर्रासपणे मिळतो आणि चवीला खरोखर खूप छान असतो आणि करायला तसा सोपाच आहे, फार अवघड नाही आहे. व्हिडिओ स्किप न करता जर तुम्ही बघितलात तर इडली पुडीचा मसाला कसा करायचा, इथपासून ते इडली सर्व कशी करायची हे सर्व मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि रेसिपीला लाईकसुद्धा नक्की करा. तर आता इडली पुडीचा मसाला करायच्या आधी आपण काय करायचं आहे, इडलीसाठी इथे मी 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्या घरात जे तांदूळ असतील ते घेतले तरी चालतील. अर्धा कप उडदाची डाळ आणि पाव कप पोहे घेतलेत. पोह्यामुळे इडली छान सॉफ्ट होते. आता हे छान असं 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ते धुतलेलं मी सगळे ह्या पातेल्यामध्ये काढून घेतले, कारण आधी जे भांडं घेतलं होतं ते भांडं छोटं होतं म्हणून मी हे मोठ्या पातेल्यात काढून घेतले. आणि 3 ते 4 वेळा मी हे तांदूळ डाळ धुवून घेतलेत आणि आता त्याच्यात भरपूर पाणी घालून हे आपल्याला 3 तास भिजत ठेवायचं आहे. ते भिजेपर्यंत आपण आता हा इडलीचा जो पुडी मसाला आहे तो तयार करून घेऊया. पॅन ठेवलं आहे गॅसवरती, त्याच्यात मी 1 टीस्पून तेल टाकले आणि 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ चांगली कलर बदलेपर्यंत आणि तिचा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता ही थोडीशी भाजल्यानंतर मी त्याच्यात अर्धा कप चण्याची डाळ घातलेली आहे, कारण उडदाच्या डाळीपेक्षा चण्याची डाळ भाजायला थोडा वेळ कमी लागतो. तर आता हे दोन्ही पण आपलं छान हे पहा कलर बदलला आहे आणि छान खरपूस भाजून झाले. त्याच्यामध्ये मी आता पाव कप पांढरे तीळ आणि 1 टीस्पून मी फुटाण्याची डाळ घातलेली आहे. हे छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे छान भाजाल तेवढं तो मसाला चवीला छान लागतो. आता हे छान भाजून झाल्यानंतर त्याच्यात मी 20 ते 25 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे, तीसुद्धा याच्यातच अशी छान परतून घ्यायची आहेत. आणि हे मी चिली फ्लेक्स घेतले, माझ्याकडे लाल मिरच्या नव्हत्या म्हणून मी हे चिली फ्लेक्स घेतले. ते 8 ते 10 मिरच्यांचं चिली फ्लेक्स आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही 7 ते 8 लाल मिरच्या घालू शकता, तुम्हाला जेवढं तिखट हवे त्यानुसार. आणि अर्धा टीस्पून मी हिंग घातलेला आहे. आणि जर तुमच्याकडे लाल मिरच्या पण नसतील आणि चिली फ्लेक्स पण नसेल तर लाल मिरची पावडर घालू शकता. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. त्याच्यामध्ये 1 टीस्पून चवीनुसार मीठ घातले आणि हे आपल्याला याची मिक्सरमध्ये छान पावडर तयार करून घ्यायची. हे पहा, हा आपला पुडी मसाला तयार झालेला आहे. कारण पूडी इडली जी आहे त्याची सगळी टेस्ट त्या मसाल्यावर अवलंबून आहे. आता 3 तासात हे आपलं छान भिजलं आहे. हे पहा, तांदूळसुद्धा असा पटकन नखाने दाबला तरी तुटतोय आणि डाळसुद्धा अशी पटकन तुटते. म्हणजे हे आपल्याला काही 7-8 तास भिजवायची गरज नाही, 3 तासात सुद्धा ते छान भिजले. हे बघ, आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण इडलीचं बॅटर जास्त पातळ करायचं नाही, म्हणून मी याच्यात अर्धा ग्लास पाणी घातले आणि हे मिक्सरला फिरवून घेते. तर आता हे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं बॅटर जे आहे ते मी एका भांड्यात काढून घेणार आहे. हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशी हवी आहे. इडलीचं बॅटर कसं करायचं हे बहुतेक सगळ्यांनाच माहिती असतं. आता ते बॅटर मी एका पातेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे ओतून घेतल्यानंतर हे पहा, ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे इडल्या खूप छान होतात आणि त्याच्यामध्ये आपण पोहे घातले त्यामुळं मस्त स्पॉन्जी इडली तयार होते. आता मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात पाणी ठेवलं आहे आणि हा रुमाल घेतला आहे मी पांढरा, तो ओला करून घेतला आहे. आता तो रुमाल आपण या पातेल्याला बांधायचा आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला इडली करायची आहे. इडलीचं भांडं नसेल तुमच्याकडं तर हा छान उपाय आहे की इडलीचं भांडं नसणारेसुद्धा ही इडली अगदी अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आता हे रुमाल मी याला बांधून घेतलेला आहे आणि आता हे पाणीला उकळी आली की त्या कपड्यातून वरती अशा वाफा यायला सुरुवात होते. आता हे इडलीचं बॅटर मी झाकून ठेवलं होतं, त्याच्यावरचं झाकण काढून घेते. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, इनो आणि लिंबाचा रस घालायचा आहे. हे पहा, हे बॅटर आपलं छान असं तयार झालेलं आहे. आपण शक्यतो काय करतो, इडलीचं बॅटर आहे ते थोडंसं फर्मेंटेशन त्याचं करून घेतो, म्हणजे डाळी व तांदूळ दुपारी भिजत घालून रात्री वाटतो आणि ते रात्रभर आपण ठेवतो. त्याच्यामुळे काय होतं, ते पीठ छान आंबलं जातं. तर आपण हे फक्त 3च तास भिजवल्यामुळे आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, 2 टीस्पून लिंबाचा रस घातला आहे आणि 1 पॅकेट इनोचं घातलं आहे. म्हणजे जसं नेहमी इडली करताना आपण इडलीचं पीठ आंबवून घेतो तसं करण्याची गरज नाही, कारण आपण डाळ तांदूळ फक्त 3च तास भिजत ठेवले होते म्हणून लिंबाचा रस आणि इनो घातले. आता ह्या पातेल्यातल्या पाण्याला उकळी आली आहे, कपड्यातून अशा बाहेर वाफा येत आहेत. त्याच्यावरती आपण आता 2 पळी इडलीचं पीठ घालायचं आहे आणि ही इडली आहे ना थोडीशी मोठी करायची आहे. हे पहा, असं हे पळीने पसरवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती एक 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनटं झाकण ठेवून गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आता 5 मिनिटांनी मी झाकण काढून घेतलं आहे. हा रुमाल जो आहे तो मी काढून घेते. हे पहा, आणि इडली आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप मस्त अगदी जाळीदार आणि एकदम स्पॉन्जी अशी इडली तयार होते. हे पहा, किती छान मस्त इडली तयार झाली आहे आणि तिला जाळीसुद्धा किती छान पडलेली आहे. हे पहा, अगदी जाळीदार इडली आपली तयार झालेली आहे. तुमच्याकडे इडलीचं भांडं नसेल तर तुम्ही अशा इडल्या करू शकता. आता इडली सर्व कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते.
याच्यामध्ये मी आता इडलीसाठी आपण जी खोबऱ्याची चटणी करतो ती चटणी आहे ही. ती चटणी अशी या प्लेटमध्ये टाकून घ्यायची आहे, पूर्ण प्लेटमध्ये अशी छान टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपण ही केलेली इडली ठेवायची आहे. आणि इडलीवरती आता मस्तपैकी असं 1 टीस्पून तुपाची धार सोडायची आहे. ही साऊथमधली ट्रॅडिशनल पूडी इडली आहे, म्हणजे ही ट्रॅडिशनल पद्धतीने केलेली इडली आहे. आणि त्याच्यावरती आपण हा जो मसाला केलेला आहे पुडी मसाला तो असा वरून घालायचा आहे. आता तुम्हाला मी दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहे सर्व करण्याची. हे पहा, हे आपली एक पद्धत झाली इडली सर्व करण्याची. आता दुसऱ्या पद्धतीने मी दाखवते तुम्हाला. ह्या प्लेटमध्ये मी 1 टीस्पून मसाला घेतला आहे पुडी इडलीचा, त्याच्यात 1 टीस्पून तेल घालते आणि तेलामध्ये हा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा छान मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ही इडली ठेवायची आहे आणि त्या इडलीला तो सगळा मसाला असा व्यवस्थित छानपणे लावून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा छान लावून झाल्यानंतर ट्रेमध्ये आपण जी खोबऱ्याची चटणी केली आहे ती चटणी घालायची आहे आणि त्याच्यावरती मसाला लावलेली इडली ठेवायची आहे. हे पहा, आणि आता साईडला जी रिकामी जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे असं खोबऱ्याची चटणी टाकून घेऊ शकता. तर अशी ही छान आपली पूडी इडली दोन पद्धतीने सर्व कशी करायची ते मी तुम्हाला दाखवलेली आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.